नमस्कार. आज आपण एका खूपच म्हणजे खूपच इंटरेस्टिंग पुस्तकावर बोलणार आहोत.
हो.
Austin Kleon यांचं Steal Like an Artist. त्याचं शीर्षकच इतकं धाडसी आहे की नाही, एका कलाकाराप्रमाणे चोरी करा.
अगदी. चोरी हा शब्द ऐकूनच अनेकांना धक्का बसतो.
बरोबर, पण हे पुस्तक सांगतंय की हीच सर्जनाशीलतेची म्हणजे क्रिएटिव्हिटीची पहिली पायरी आहे.
आणि ही चर्चा फक्त कलाकारांसाठी नाहीये.
नाही, अजिबात नाही. आपल्या रोजच्या कामात, व्यवसायात किंवा अगदी आयुष्यात थोडी नवी ऊर्जा आणू पाहणाऱ्या प्रत्येकासाठी यात काहीतरी महत्वाचं आहे.
चला तर मग या चोरीमागचं खरं तत्वज्ञान काय आहे ते जरा उलगडून पाहूया.
पुस्तकाची सुरुवातच दोन मोठ्या कलाकारांच्या वाक्यांनी होते. पाब्लो पिकासो म्हणतात, कला ही चोरी आहे. आणि कवी T.S. Eliot तर एक पाऊल पुढे जातात. ते म्हणतात, अपरिपक्व कवी नक्कल करतात, परिपक्व कवी चोरी करतात.
हे ऐकून धक्काच बसतो सुरुवातीला. म्हणजे काय, यशस्वी व्हायचं असेल तर चोरी करायची का?
तोच प्रश्न पडतो. या चोरी करण्यामागची नेमकी कल्पना काय आहे?
हीच तर या पुस्तकाची गंमत आहे. ते आपल्याला मौलिकता किंवा ओरिजिनॅलिटी या कल्पनेवरच पुन्हा विचार करायला लावतं.
अच्छा.
मूळ मुद्दा हा आहे की जगात काहीही शून्यातून म्हणजे एकदम फ्रॉम स्क्रॅच निर्माण होत नाही. प्रत्येक नवीन कल्पना ही आधीच्या कोणत्या तरी कल्पनांचं मिश्रण असते. अगदी बायबलमध्ये सुद्धा म्हटलंय की सूर्याखाली नवीन काहीही नाही. पण ही गोष्ट निराश करणारी नाहीये.
नाही, मला वाटलं हे ऐकून तर अनेकांना दडपण येईल, ही नवीन काहीच नाहीये तर मग आपण काय करणार?
उलट ही एक प्रकारची मुक्ती आहे.
मुक्ती कशी?
अशा अर्थाने की काहीतरी संपूर्णपणे नवीन, जगात कधीही न पाहिलेलं असं काहीतरी तयार करण्याच्या प्रचंड दबावातून आपली सुटका होते.
अच्छा, म्हणजे आपण आधीच्या कामावरच काहीतरी उभारतोय.
अगदी. आपण आपल्या आधीच्या पिढ्यांच्या खांद्यावर उभे आहोत, त्यांच्या कामातून शिकून पुढे जातोय. ही भावना आपल्याला अधिक धाडसी बनवते. लेखक याला अनुवांशिकतेची उपमा देतात.
म्हणजे जसं आईवडिलांकडून आपल्याला गुण मिळतात, पण आपलं व्यक्तिमत्व त्यांचं मिश्रण असूनही एक वेगळी ओळख असतं.
अगदी तसंच. आपण जे चित्रपट पाहतो, जी पुस्तकं वाचतो, जे संगीत ऐकतो, त्या सगळ्याचा आपण एक मॅशअप असतो.
हां, बरोबर.
आणि म्हणूनच लेखक म्हणतात की उत्तम चोरी आणि वाईट चोरी यातला फरक समजून घेणं महत्वाचं आहे.
वाईट चोरी म्हणजे?
प्लेजरिझम.
हो.
दुसऱ्याचं काम जसंच्या तसं उचलून स्वतःच्या नावावर खपवणं, तो तर गुन्हा आहे.
आणि उत्तम चोरी म्हणजे?
उत्तम चोरी म्हणजे एखाद्या गोष्टीमागचा विचार समजून घेणं, त्यातून प्रेरणा घेणं आणि मग त्यातून काहीतरी नवीन, स्वतःचं असं काहीतरी बनवणं. डेव्हिड बोबी यांचं एक वाक्य आहे, मी फक्त त्याच कलेचा अभ्यास करेन जिथून मी काहीतरी चोरू शकेन.
वा.
याचा अर्थ ते निवडक होते, ते कचरा गोळा करत नव्हते. त्यांना जे सर्वोत्तम वाटायचं फक्त तेच ते उचलत होते.
ही निवड करण्याची दृष्टी हीच उत्तम चोरी.
अगदी बरोबर.
ठीक आहे.
म्हणजे एकदा काही कल्पना स्वीकारली की प्रेरणा घेण्यासाठी दुसऱ्यांच्या कामाचा अभ्यास करणं गैर नाही, तर पुढचा प्रश्न येतो की सुरुवात कशी करायची?
हो.
कारण अनेकांच्या मनात एक भीती असते, काय म्हणतात त्याला?
Imposter syndrome.
हो, बरोबर, इम्पॉस्टर सिंड्रोम. म्हणजे मी या कामासाठी योग्य नाही, मी फक्त दिखावा करतोय, माझी चोरी पकडली जाईल असं सतत वाटणं.
बरोबर. आणि इथेच पुस्तकातला एक अत्यंत व्यवहारिक सल्ला येतो, "Fake it till you make it." म्हणजे जोपर्यंत तुम्ही ते बनवत नाही तोपर्यंत बनवल्यासारखं वागा. याचे दोन अर्थ आहेत. एक म्हणजे तुम्हाला जे व्हायचंय तसं वागायला सुरुवात करा.
आणि दुसरा?
दुसरा, जो अधिक महत्वाचा आहे, तो म्हणजे काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करत राहा जोपर्यंत तुम्ही खरोखरच काहीतरी बनवत नाही. काम करता करताच तुम्हाला तुमची ओळख सापडत जाते.
पण यात एक धोका नाही का, की आपण फक्त नक्कल करत राहू आणि स्वतःचा आवाज कधीच शोधू शकणार नाही?
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा आणि याचं उत्तर पुस्तकातील उदाहरणांमध्येच आहे. सुरुवातीला सगळेच जण आपल्या हिरोंची नक्कल करतात. The Beatles हा जगप्रसिद्ध बँड.
ते तर सुरुवातीला कव्हर बँड होते, बरोबर?
अगदी. ते त्यांच्या आवडत्या कलाकारांची नक्कल करत होते. पण गंमत पुढे आहे.
जसं बास्केटबॉल खेळाडू कोबी ब्रायंटचं उदाहरण दिलंय, त्याने तर कबूल केलंय की त्याच्या सगळ्या मूव्स त्याने चोरल्या आहेत.
हो, पण पुढे काय झालं ते जास्त महत्वाचं आहे. त्याच्या शरीराच्या ठेवणीमुळे त्याला त्या हालचाली तशाच्या तशा करता आल्या नाहीत. त्याला त्या स्वतःच्या शरीराप्रमाणे बदलाव्या लागल्या आणि याच प्रक्रियेत, नक्कल करण्याच्या अपयशात त्याची स्वतःची अद्वितीय शैली जन्माला आली.
वा, म्हणजे इथेच खरी जादू आहे.
हो. जेव्हा तुम्ही तुमच्या आदर्श व्यक्तीसारखं बनण्यात अपयशी ठरता, तेव्हाच तुम्ही तुम्ही बनता. कॉमेडियन कॉनन ओब्रायनने डेव्हिड लेटरमॅनसारखं बनण्याचा प्रयत्न केला, पण तो शेवटी कॉनन ओब्रायनच बनला.
म्हणजे सल्ला असा आहे की फक्त वरवरची शैली चोरू नका, तर त्यामागचा विचार चोरा.
अगदी बरोबर.
उद्देश त्यांच्यासारखं दिसणं नाही, तर त्यांच्यासारखं जगाकडे पाहणं आहे. आणि मग त्यात स्वतःचे अनुभव मिसळले की तुमचं स्वतःचं काहीतरी तयार होतं.
तंतोतंत. आणि ही प्रक्रिया फक्त विचारांच्या पातळीवर थांबत नाही. तिला प्रत्यक्षात आणण्यासाठी काही सवयी लावाव्या लागतात.
तर मग या विचारांना कृतीत कसं आणायचं? या मानसिक तयारीनंतर प्रत्यक्ष कामाच्या कोणत्या सवयी महत्वाच्या आहेत?
यातली सगळ्यात प्रभावी सवय म्हणजे आपल्या हातांचा वापर करा.
हातांचा वापर.
हो. आज आपण जवळपास सगळं काम कम्प्युटरवर करतो, पण कम्प्युटर हा कल्पना आणि आपल्यामध्ये एका काचेच्या भिंतीसारखा उभा राहतो.
खरंय. तो कामाला अंतिम स्वरूप देण्यासाठी उत्तम आहे, पण कल्पना सुचण्यासाठी नाही. मला आठवतंय, अनेकदा मी एखाद्या मोठ्या लेखावर अडकलो की लॅपटॉप बंद करून फक्त वही पेन घेऊन बसतो.
तसंच काहीसं. लेखक स्वतःच्या ऑफिसमध्ये दोन डेस्क वापरतात. एक ॲनालॉग, जिथे फक्त कागद, पेन, पेन्सिल अशा गोष्टी असतात आणि दुसरा डिजिटल डेस्क.
आणि कल्पनांचा जन्म ॲनालॉग डेस्कवर होतो?
हो, आणि त्यांना अंतिम स्वरूप डिजिटल डेस्कवर दिलं जातं. हातांनी काम केल्याने आपला मेंदू वेगळ्या पद्धतीने विचार करतो.
आणि साईड प्रोजेक्ट्स किंवा छंदांचं काय? जेसिका हशे यांचं एक वाक्य पुस्तकात आहे जे मला खूप आवडलं.
कोणतं?
जे काम तुम्ही टाळाटाळ करताना करता, कदाचित तेच काम तुम्ही आयुष्यभर करायला हवं.
हे किती खरं आहे, नाही का? अनेकदा जे काम आपण टाइमपास म्हणून करतो त्यातच खरी जादू असते, कारण त्यावर चांगलं काम करण्याचं दडपण नसतं.
हां, आपण त्यात मोकळेपणाने प्रयोग करू शकतो.
इतकंच नाही तर कंटाळा येणंही महत्वाचं आहे. लेखक म्हणतात की इस्त्री करण्यासारख्या किंवा भांडी घासण्यासारख्या कंटाळवाण्या कामात त्यांना सर्वोत्तम कल्पना सुचतात.
कारण तेव्हा आपलं मन मोकळं असतं.
अगदी. विचारांना फिरायला जागा मिळते.
याच्या अगदी विरुद्ध वाटणारा एक सल्ला दिला आहे, तो म्हणजे कंटाळवाणं आयुष्य जगण्याचा. म्हणजे एक नियमित दिनक्रम ठेवा, नोकरी करा. हे थोडं विचित्र नाही का?
हां, समजच तर हे पुस्तक तोडतं. विचार असा आहे की तुमच्या आयुष्यात आर्थिक स्थैर्य असेल तर तुम्ही तुमच्या सर्जनशील कामात जास्त धाडसी प्रयोग करू शकता.
अच्छा, म्हणजे रोजच्या जगण्याची चिंता नसेल तर कलेत जोखीम पत्करू शकता.
बरोबर. यात जेरी साइनफेल्डच्या कॅलेंडर पद्धतीचा उल्लेख आहे. चेन तोडू नका. रोज काम झाल्यावर कॅलेंडरवर एक मोठी एक्स करा आणि ती साखळी तुटू देऊ नका.
ही सवय तुम्हाला रोज कामाला बसवते.
हो.
ठीक आहे, म्हणजे आपण प्रेरणा घेतली, कामाला सुरुवात केली, सवयी लावल्या, आता काम तयार आहे. पण ते लोकांपर्यंत कसं पोचवायचं?
यासाठी पुस्तकात एक खूप साधा फॉर्म्युला आहे. चांगलं काम करा आणि ते लोकांबरोबर शेअर करा.
दोन पायऱ्या आहेत यात.
हो. पहिलीच चांगलं काम करणं, जी खूप कठीण आहे आणि त्यासाठी शॉर्टकट नाही, सराव करावाच लागतो. पण यात एक महत्वाची गोष्ट सांगितली आहे.
कोणती?
सुरुवातीला जेव्हा तुम्हाला कोणी ओळखत नाही, तो काळ सर्वोत्तम असतो.
असं का? सगळ्यांना तर प्रसिद्ध व्हायचं असतं.
कारण तेव्हा तुमच्यावर लोकांच्या अपेक्षांचं ओझं नसतं. तुम्ही मुक्तपणे प्रयोग करू शकता, चुका करू शकता.
हां, कोणी पाहत नाहीये, त्यामुळे तुम्ही निर्धास्तपणे काहीही बनवू शकता.
बरोबर. लेखक म्हणतात, या अज्ञातवासाचा आनंद घ्या.
आणि दुसरी पायरी, आपलं काम शेअर करणं. इथे इंटरनेटने खूप काही बदलले आहे, नाही का?
नक्कीच. पण शेअर काय करायचं हे महत्वाचं आहे. लेखक म्हणतात, तुमची प्रक्रिया लोकांबरोबर शेअर करा.
अच्छा, म्हणजे फायनल प्रॉडक्ट नाही.
नाही. तुम्ही एखादं चित्र कसं काढता, एखादा प्रॉब्लेम कसा सोडवता हे लोकांना दाखवा. बॉब रॉस सारखे चित्रकार किंवा मार्था स्टुवर्ट सारखे लोक त्यांची गुपितं सर्वांना सांगायचे.
हो हो, ते कसे काम करतात हे ते उघडपणे दाखवायचे.
आणि त्यामुळेच ते प्रचंड लोकप्रिय झाले. लोकांना फक्त अंतिम उत्पादनात नाही, तर ते कसं बनवलं गेलं या कथेतही रस असतो.
इथे एक शेवटचा पण खूपच वेगळा विचार मांडला आहे. आत्तापर्यंत आपण प्रेरणा घेण्याबद्दल, गोष्टी मिळवण्याबद्दल बोलत होतो, पण शेवटचा मुद्दा आहे, सर्जनशीलता म्हणजे वजाबाकी.
हे थोडं गोंधळात टाकणारं आहे.
हो, पण हा कदाचित आजच्या काळासाठी सर्वात महत्त्वाचा सल्ला आहे. आज आपल्यासमोर माहितीचा आणि शक्यतांचा महापूर आहे.
आणि त्यामुळे आपण गोंधळून जातो, काहीच करू शकत नाही.
अगदी. याला पॅराडॉक्स ऑफ चॉईस म्हणतात. त्यामुळे स्वतःवर काही बंधनं घालून घ्या. मर्यादित साधनांमुळे, मर्यादित वेळेमुळे आपली सर्जनशीलता वाढते.
याचं एखादं उदाहरण आहे का? कारण बंधनं घातल्याने सर्जनशीलता वाढते हे पटायला थोडं कठीण आहे.
सर्वोत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर स्यूस. त्यांच्या प्रकाशकांनी त्यांच्याशी पैज लावली की ते फक्त 50 वेगवेगळे शब्द वापरून एक पुस्तक लिहू शकत नाहीत.
अरे वा!
डॉक्टर स्यूस यांनी ते आव्हान स्वीकारलं आणि ग्रीन एग्ज अँड हॅम हे प्रसिद्ध पुस्तक लिहिलं. त्या 50 शब्दांच्या बंधनामुळे त्यांना अधिक सर्जनशील व्हावं लागलं.
म्हणजे आपल्या कामातही काही मर्यादा घालायला हव्यात.
हो, त्यातूनच काहीतरी विलक्षण जन्माला येईल.
तर steal like an artist यावरच्या या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते. सर्जनशीलता म्हणजे कुठली तरी दैवी शक्ती नाही.
नाही, ती एक कला आहे जी शिकता येते.
म्हणजे आपल्या आजूबाजूला असलेल्या कल्पनांमधून प्रेरणा घ्यायची, त्यांना एकत्र करायचं आणि त्यात स्वतःचे अनुभव मिसळून काहीतरी आपलं स्वतःचं निर्माण करायचं.
बरोबर. ही एक प्रक्रिया आहे जी नक्कल करण्यापासून सुरू होते, पण नक्कल करण्यातल्या अपयशातूनच स्वतःची शैली सापडते. हातांचा वापर, छंद, कंटाळा आणि बंधनं या सगळ्या गोष्टी या प्रक्रियेला मदत करतात.
हे पुस्तक ओरिजिनल असण्याच्या दडपणातून आपल्याला मुक्त करतं.
आणि काम करत रहा हा साधा सरळ मार्ग दाखवतो.
शेवटी लेखक म्हणतात, सर्जनशीलता म्हणजे आपण कोणत्या गोष्टी निवडतो इतकंच नाही, तर कोणत्या गोष्टी सोडून देतो हे देखील आहे. आणि याच विचारासोबत एक प्रश्न उरतो, ज्यावर विचार करायला हवा. आपल्या कामात किंवा आयुष्यात अजून काय वाढवता येईल याचा विचार करण्यापेक्षा असं काय आहे जे गरजेचं नाहीये आणि जे धैर्याने वजा करता येईल?
कदाचित त्याच वजाबाकीत आपल्या पुढच्या उत्कृष्ट कामाचं उत्तर दडलेलं असेल.